Dharashiv येथे बसस्थानकामध्ये डिझेल संपल्याने गेली 3 ते 3.5 तास झालं प्रवासी जे आहेत ते या ठिकाणी ताटकळलेले आहेत. लांब पल्ल्याचे प्रवासी सुद्धा बऱ्याच वेळापासून या ठिकाणी ताटकळून उभा राहिलेले आहेत आणि विद्यार्थी असतील किंवा वृद्ध प्रवासी जे आहेत हे सुद्धा या ठिकाणी फक्त गाडीला डिझेल नसल्यामुळे गेली 3.5 तासापासून हे प्रवासी सगळे या ठिकाणी थांबलेले आहेत. तुम्हाला कुठे जायचंय? कधीपासून थांबले?
2.5-3 तास झाले सर. बसच नाही सोलापूरला.
काय कारण सांगितलं बस कशामुळे नाही?
येईल येईल म्हणून सांगतायत ते, पण नेमकं कारण सांगायला तयार नाही.
बर.
हो, दर अर्ध्या तासाला आहे म्हणून सांगतायत, पण येईल येईल म्हणून सांगतायत, तर खूप वेळ झाला अजून बस आलेली नाही.
बर. दुसरे प्रवासी सुद्धा आहेत. तुम्हाला कुठे जायचं?
तुळजापूर. तुळजापूर.
तुळजापूर. मग किती वेळ झालं?
एक घंटा, एक तास, एक तास.
बर, गाडी नाही आहे?
नाही गाडी.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर या ठिकाणी लांब पल्ल्याचे प्रवासी सुद्धा आहेत, महिला आहेत या ठिकाणी. तुम्हाला कुठे जायचं?
आम्ही 12 वाजल्यापासून बसला का इथे एसटीला. 12 वाजल्यापासून बसला, एसटीच नाही आम्हाला तरी.
एसटी नाही. कुठल्या गावाला जायचं?
हा, वाडी बामणी.
12 वाजल्यापासून थांबले तुम्ही?
हा, 12 वाजल्यापासून इथं आम्ही.
बर.
हा, कधीच गाडी नाही.
या महिला ज्याप्रमाणे थांबले त्याचप्रमाणे शाळेचे विद्यार्थी सुद्धा सकाळी 12 वाजल्यापासून या बसस्थानकावरती आहेत. या ठिकाणी परवा दिवशी राज्याचे परिवहन मंत्री तथा धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी गैरसोय झाल्यामुळे विद्यार्थ्याशी या ठिकाणच्या अधिकाऱ्याला झापलं होतं, मात्र पुन्हा तीच वेळ या ठिकाणी प्रवाशावर आलेली आपल्याला पाहायला मिळते. Shriram Kshirsagar, TV9 Marathi, Dharashiv.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.